गुड मॉर्निंग, शुभ सकाळ भावांनो बहिणो. काय चाललंय? झाला का नाही चहा पाणी? हां, झालं असं. तर तुमच्या संगीत चाललंय इकडं मस्तपैकी बेत करणं चाललंय आज. बघा, चहा ठेवली, काळी चहा बघू शकता. इकडं भेंडी केली, तर म्हणजे बघा इकडे केला साबुदाणा आणि इकडं वांग्याची भाजी केली, बाजरीच्या भाकरी केल्या. तर तुम्ही आता सांगितलं यात तुमचं हे नेहमीचंच आहे, नेहमीच झालं आहे. कसं माहिती आहे का, आता गाडी घेतली ना तर गाडी एवढी त्या लोकाला, समोरच्या लोकाला टोचायला लागली. हा, तर आता हटकून हटकुर्दपणा, हटकून त्रास देणं म्हणजे एक महिना दोन, तुम्हाला तर माहिती आहे 7-8 महिन्यापासून माझ्या मागं हे चालूच आहे. आता एक वर्ष होत आले असते हे चालूच आहे. हे हटकून हटवार्दपणा करते तर आणि जाणून बुजून एखाद्याला कसा मानसिक त्रास द्यायचा आहे, म्हणजे तो अजून डिप्रेशनमध्ये गेला पाहिजे, अजून दारू प्यायला पाहिजे. काही लोक असे म्हणतात की ताई दाजी दारू पित आहे. होय हो, पण दाजी पहिले दारू पित नव्हते. जेव्हा दाजी पाणी सोडायचे का भावांनो बहिणो, तर दाजी दारू पित नव्हते. पण जेव्हापासून हे इकडं साफसफाईमध्ये आले ना, तर ह्या लोकांनी आहे ना दाजीला एवढ्या अतिप्रमाणाच्या बाहेर मानसिक त्रास एवढा दिला की लय, आणि त्याच्यामुळं दाजी त्या ताणाताणामुळं दारू प्यायला लागले. मग एखादा माणूस काय करेन सांगा बरं तुम्ही. साऱ्या जमान्याला सुट्टी भेटते तिथं नगरपालिकामध्ये आहे का, जेवढे जेवढे लोक आहेत का एका एका जणाला 2-2 3-3 महिन्यासाठी आहे ना नुसतं फिरायला, लांब लांब गावाला फिरायला एक एक महिन्याची सुट्टी, 2-2 3-3 नाही, तुम्ही म्हणता 2-2 3-3, जे खरं आहे ते सांगते, एक एक महिन्याची नुसती त्यांना सुट्टी, ते पण ऐश करायला फिरायला. हां, आणि दाजीला जर दाजीच्या मागं ती याच्यामध्ये छातीमध्ये चमक निघू लागली होती, तर दाजी गेले होते ते हे घेऊन सही ना की बाबा सही करा, तर त्या व्यक्तीनं, समोरच्या व्यक्तीनं असा कागद फेकून दिला होता, डायरेक्ट असा फेकून दिला होता, म्हणजे मी सही नाही जा का कर, सुट्ट्या नाही भेटत म्हणे, डायरेक्ट असं म्हणत होता. म्हणजे यांना यांचे जे कुत्रे आहेत, यांचे जे चाटू आहेत, जे यांच्या पुढं पुढं करतेत, जे यांच्या बायकावर चढत आहेत, हां, त्यांना हे सुट्ट्या देतात. होय, तुम्ही म्हणता सांगितलं तुम्ही काय बोला, सकाळी सकाळी एवढं डोकं लय टेन्शन आलं आहे भावना बहिणो. आणि गरीबाला न्याय नाही इथं, गरीबाला कधीच इथं न्याय नाही, इथं गरीबावर अन्याय होतोय. आणि इथं पैशावाल्याचा जमाना आहे सगळा, पैसा फेक तमाशा देख. ही गोष्ट आहे बरं का खरी खूप गोष्ट आहे बरं का भावना बहिण. दाजीला जर काही काम असलं, समजा सही शिक्का घ्यायचा असला नगरपालिकाचा, लोनचं याचा असतंय ना, तर तिथं पण भेटत नाहीये सही शिक्का. साऱ्या जमान्याला भेटतोय पण दाजीला नाही भेटत आहे. का माहिती आहे का, हे 7 ते 8 जण असे नगरपालिकामध्ये, हे स्वतः ते जे नगरपालिका आहे का ती नगरपालिका असं वाटतं यांच्या बापाची. कशी माहिती आहे का, हे इकडं गरीबावर अन्याय करते तर यांची स्वतः चालू देते. तर मग कोणी काय हे केलं ना तर हे काय करतात की त्यांचे जे चाटू असतात का, जे निवडून आणले आहेत त्यांच्याकडे जाते, तर त्यांना थोडाफार पैसा देऊन सही हे करून सही मग पोलीस स्टेशनला मग केस करायला लावतात गरीबावर. मग तिथं हा हेच असं करतोय, तेच तसं करतोय. तर हे असा काहीतरी गेम चालू इथं नगरपालिकामध्ये बरं का. इथं गरिबाचं काहीच नाही. अरे ज्यांनी कधी एक टोपलंसुद्धा हे नाही काढलं, टोपलंसुद्धा कचरा नाही काढलं किंवा एक खोरंसुद्धा बेंदाडी नाही काढली, ते आज चांगल्या चांगल्या म्हणजे खुर्चीवर जाऊन बसले तर आरामशीर पैसे भरून सैन भरा, आम्हाला काय नाही करायचं. आणि टेबल खालून पैसे घेतात, टेबल खालून सैन. हरामी हरामी लोक असाले हरामातच जाणार, तोंड वासव जाणार, याच्या तोंडामध्ये किडे पडणार. खरी गोष्ट सांगायला भावना, आम्ही तसं आम्ही नाही माहीत, घेऊ नका, घ्या, तुम्हाला किती खायचं आहे गुमुत लोकांचं खा, आम्हाला घेणं देणं नाही त्याच्याहून. पण तुम्ही गरीबावर तर अन्याय नका ना करू. का छळताय गरीबाला उगाच? घेण्या देण्याचं काम करून सही नाही गैरहजेरी टाकतात. हे कोणचे कामं करतात होय? यांच्या पण सफाईचेच काम हे होते ना, ड्युट्या होत्या ना. मग यांनी पैसे भरून सही ना आता चांगल्या मोठ्या पोजवर गेले तर, आणि तिथं खुर्ची खालवत्या, टेबला खालून पैसे घेते तर गोरगरीब ऐकून, आणि दुसरं अन्याय करतात. जे काम करताय ना त्याची गैरहजेरी टाकतात, हे मस्तपैकी ऐश करतात. आधी झाले खूप. आणि याच्या गुन्हे दाखल नाही करू शकत आपण. तुम्ही म्हणता संगीत गुन्हे दाखल करा, नाही करू शकत यांच्यावर गुन्हे दाखल, होतच नाही त्यांच्यावर गुन्हे दाखल. कारण की त्यांचे रिश्ते नाते मंत्र्याची संत्र्याची घासून पेतात, धुवून पेतात. मग तुम्ही सांगा ना, गरीबाचं चालणार का मंत्र्या संत्र्याचं चालणार? सांगा ना. तुम्हाला माहिती आहे इथं पॉलिटिक्स काय आहे काय नाही. एखाद्याचा केला पण खुनं जर केला ना तर हे बराबर निपटून घेते तिथं, आहे की नाही? अशी गोष्ट झाली. याच्या डोक्यावर पॉलिटिक्सच्या हातात, यांच्या डोक्यावर यांचे रिश्ते नाते आहेत त्याच्यामध्ये हे. आणि मला एकच सांगायचं आहे, काय माहिती आहे का, आम्ही जे काय करतो आम्ही मेहनतीनं, आमची गाडी आमची मेहनतीनं, ना की आम्ही कोणाचे कोणाला दारू पाजून सहीनं त्याच्या सह्या घेतलेल्या आहेत आणि त्याचे वावरं खावरं नावावर करून घेतलेत. तसं नाही बरं का आमचं, हरामाचं मेहनतीचं आहे आमचं. आम्ही एखादा गरीब जर आला ना तर त्याला भाकर खोड्या भाकर चहा पाणी पिऊ घालू. पण हे असं गरीबाकडून एखाद्या सही घेऊन दारू पाजून त्याची सही घेऊन वावर नावचं नाहीत करणार. एवढे नाहीत आम्ही दादागिरी करून, लाजा वाटू दे जा शकता. तर असे काही लोक आहेत आणि त्याच्यामुळे मला खूप त्रास झाला. मी परदेशी पण गोळ्या खाल्ल्यात, झोपीच्या गोळ्या खाल्ल्यात भावनं म्हणून मला लय मानसिक त्रास झाला आहे. कारण की हे माझ्या नवऱ्याला एवढा मानसिक त्रास द्यायला, लय त्रास द्यायला लागले आणि आमचं जुनं जीणं मुश्किल केलं या लोकांनी. आमचे खोटे गुन्हे दाखल करतात, तिथं मायावाले फोन हिसकून घेतात पोलीस स्टेशनमध्ये आणि मला धमक्या देतात व्हिडिओ काढू नको म्हणून. सांगा तुम्ही काय करायचं सांगा. नाही इथं कायदा गरिबाचा नाही, फक्त श्रीमंताचा कायदा इथं.
कारण की पोलीस स्टेशनला पण तिथं काय करतात माहिती आहे का, गरीबाला खाली बसवते तर आणि जे पैसे देतोय का तिथं त्याला खुर्चीवर बसवलं जाते केबलमध्ये ते पण. आणि मग तिथं सांगलं जातंय यांच्यावर असे गुन्हे दाखल करा आणि यांना असं असं करा, काही होत नाही. गरीबाला हाना मारा काही होत नाही. श्रीमंताने पैसा फेकायचा बस, टेन्शन नाही. त्याने किती का गुन्हे केले त्याला मापच सगळे. होय भावना बहिणी, तुम्हाला काय वाटतंय नक्कीच मला कमेंटमध्ये सांगा काय. पण उद्या मी एक सांगू ते, आज मी झोपेच्या गोळ्या खाल्ल्या, उद्या मी जहर खाणार आणि हे सगळे 7 ते 8 जण ते याच्यावर नाव घालणार. यायनी मला प्लॅनिंग करून मागल ती पण हाणायला लावले, माझ्या लेकरा बाळाला मला मानावरला हाणायला लावले. हेच आहेत त्याच्यात सगळे, ह्या याच्यामध्ये कटकारस्थानमध्ये हेच सगळे शामिल. आणि हेच शामिल होऊन सैन काय करतात माहिती आहे का, मारायला लावतात आम्हाला, आमचे खोटे गुन्हे दाखल विनाकारण लोक येऊन घरी येऊन शिवाय देतात. तुम्ही म्हणा ना संगीता तुमचा पण काही दोष असेल त्यात, हा तुम्ही म्हणजे बरोबर आहे ना, एका हाताने टाळी नाही वाजत आहे, वाजती का, बरोबर आहे ना. घरी येऊन शिवाय देतात लोक बळच घेण्या देण्याचं, तिकडून एक फुसकी लागती किंवा पैसे द्यायला जाते तर जाईच्या घरी शिवाय द्या आणि जाईच्या असं असं करा, बस फक्त आणि फक्त ठिणगी लावल्या जाती, पैसे फेकायचे आणि तमाशा बघायचा, अशी गोष्ट आहे. पण काय नाही, मरते न जाते आणि तोंड वाचून गरीबावर जर अन्याय करते तर असेच भोगते ना, आणि एक दिवस यांना त्याच्यावरच मरण आहे. बघा तुम्ही, ज्याच्यावर हे करतात नाही बसून गरीबावर अन्याय, तिथेच मरण आहे. ही माझी जबान आहे मग हा का काळी टाका मग एक कमेंट भावंड बहिणी.